अभिनेत्री तितीक्षा तावडेचं सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अभिनेता सिद्धार्थ बोडकेसोबत लग्न झालं. लग्नानंतर तीन महिन्यांनी तितीक्षा सिद्धार्थसोबत तिच्या माहेरी गेली. तिच्या माहेरी तिच्या आईबाबांनी त्यांचं कसं स्वागत केलं याचा व्हिडिओ तितीक्षा आणि सिद्धार्थने त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केलाय. माहेरी पोहोचताच तितीक्षाच्या आईने दोघांना ओवाळलं आणि त्यांना गोड भरवून घरात प्रवेश दिला. ते मिळून घरातील सर्व देवदेवतांच्या पाया पडले आणि कुटुंबासोबत त्यांनी एकत्र जेवणाचा आनंद घेतला. संकष्टी निमित्त तितीक्षाच्या घरी खास जेवणाचा आणि मोदकांचा बेत होता. तितीक्षा लग्नानंतर पहिल्यांदाच माहेरी गेली होती म्हणून तिच्या आईने तिची ओटी भरली. तितीक्षाच्या आईबाबांनी लेकीसोबतच जावयाचंही उत्साहाने मानपान केलं. लग्नाला तीन महिने पूर्ण झाल्याच्या निमित्ताने तितीक्षा माहेरी गेली होती म्हणून तिच्या आईबाबांनी त्यांच्यासाठी खास केक आणला होता. तितीक्षा आणि सिद्धार्थने केक कापून हा दिवस साजरा केला. अशा पद्धतीने तितीक्षाच्या माहेरी तिचं आणि सिद्धार्थचं अगदी जंगी स्वागत झालं. लग्नानंतर तितीक्षाने काही दिवसातच कामाला सुरुवात केली होती. कामात बिझी असल्यामुळे तिला तिच्या माहेरी जाता आलं नव्हतं. त्यामुळे माहेरी जाऊन तितीक्षाला खूप आनंद झाल्याचं या व्हिडिओमधून दिसतंय. तुम्हाला तितीक्षा आणि सिद्धार्थची जोडी आवडते का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.